शिवसेनेचे उपनेते रवींद्र मिर्लेकर साहेब ऑपेरा हाऊसजवळील दुर्गा चौपाटीजवळ गणपती विसर्जनासाठी त्यांचं मंडप इथं उभं आहे. त्यांचं काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे, ते किती वर्षापासून तिकडे करतात, त्याबद्दल ते बोलत आहेत. रवींद्र मिर्लेकर, शिवसेना उपनेते.
आता मी गणेशोत्सवाच्या अनंत चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज गणराय 10 दिवसांच्या सर्व घराघरातनं आणि सार्वजनिकरित्या सर्वांना आशीर्वाद देऊन परत आपल्या गावाला चालले. आम्ही हे कित्येक वर्ष म्हणजे मी विभाग प्रमुख असल्यापासून म्हणजे 1996 तेव्हापासून ते सुरुवात झालेली आहे. ते आतापर्यंत प्रत्येक विभाग प्रमुख जो येतोय तो चांगल्या चढत्या क्रमाने एक चांगल्या प्रकारे गणेशाचं दर्शन होईल. गणेश भक्तांना त्या ठिकाणी पाण्याची सोय केली जाते. नंतर मग आरोग्यदृष्ट्या त्यांच्याकडे काही दुखापत वगैरे झाले तर त्याच्या दृष्टीने पण डॉक्टर्स वगैरे असतात. आणि जे भव्य स्वरूप आज गणेशाचं दिसतंय ते पाहून डोळ्याचं पारणे फिटतं की आज संपूर्ण कुलाब्यापासून ते लालबाग परळपर्यंत म्हणजे मुंबई शहरातले सर्व गणपती या चौपाटीवर येत असतात. आणि त्यांचं ते भव्य दिव्य स्वरूप पाहिल्यानंतर हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातनं जे काही आपल्यावर संस्कार झालेले आहे आणि आपली सुखदुःख विसरून सर्व जनता याच्यामध्ये जी सामील होते ती पाहिल्यानंतर अशाच प्रकारचे हे उत्सव साजरे झाले पाहिजे. खरं तर लोकमान्य टिळकांनी हा घरातला गणपती रस्त्यावर आणला, त्याच्या मागे भूमिका होती. त्यावेळेला पारतंत्र्यात आपण होतो आणि स्वातंत्र्याची उर्मी सर्वांमध्ये निर्माण व्हावी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव त्या ठिकाणी साजरा करण्याची त्यांनी सुरुवात केली. आणि हा सार्वजनिक गणेशोत्सव अशा तऱ्हेने गल्ली बोळातनं आणि घराघरातनं साजरा होतोय की ज्यामुळे हिंदुत्व तर जागृत होतंच, श्रद्धा जागृत होते आणि त्याचबरोबर ह्या गणपतीचे आशीर्वाद ह्या maharashtraला मिळावेत, ह्या मुंबईला मिळावेत, एकूणच हिंदू जनतेला उद्या सुगीचे दिवस यावेत या दृष्टिकोनातला प्रत्येकजण रममाण झालेला असतो. आणि आम्हाला खात्री आहे की या गणेशाच्या कृपेने नक्कीच हे भव्य दिव्य रूप जे त्यांनी घेतलेलं आहे, खरं तर अकराळ विक्राळच रूप म्हणावं लागेल, भयानक रूप म्हणावं लागेल की ज्यामुळे कोणाची नजर ठरू शकत नाही अशा प्रकारचं ते भव्य दिव्य रूप साकार होतंय. आणि हेच स्वरूप शेवटी आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणेल अशा प्रकारचं आम्हाला खात्री आहे आणि आशा आहे.
सर, 1996 साली आपण खरं पाहिलं तर स्वरूप काय होतं आणि आता किती संख्या वाढली, काय जरा थोडक्यात जुना आढावा थोडा घ्या.
त्यावेळेलाही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव होत होता, कारण टिळकांनी त्यावेळेला जे सार्वजनिक रूप आणलेलं होतं ते ह्या गिरगावातच. त्या ठिकाणी केशवजी नाईक चाळीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. आणि त्यावेळेला ज्या नेहमी व्याख्यानं व्हायची देशभक्तीपर वगैरे, आणि आता सुद्धा त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही ठिकाणी व्याख्यानमाला व्हायच्या, म्हणजे धार्मिकदृष्ट्या पण त्या ठिकाणी प्रवचनं व्हायची आणि त्याचबरोबर जनजागृतीची सुद्धा त्या ठिकाणी व्याख्यानं व्हायची.
शिवसेना शाखा प्रमुख राजेशजी आघाडे साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आता स्वरूप खूप बदललेलं आहे. गणेशाच्या उंची वाढल्या, काय लोकांच्या भावना पण अशा तऱ्हेच्या जागृत होत आहेत की सामाजिक कार्य पण त्यातून चांगल्या प्रकारे होत आहे. आता तुम्ही लालबागच्या राजाचा बघितलं, त्याचं भव्य दिव्य स्वरूपाला आपण भाळतोच, पण त्याचबरोबर त्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून जे काही सामाजिक आरोग्यदृष्ट्या जे काही लोकांसाठी जे कामं केली जातात ही सुद्धा नजरेआड करून चालणार नाही. त्यामुळे आता जरी स्वातंत्र्याची जागृती नसेल तरी एकंदरीतच सामाजिकदृष्ट्या आपण कशा प्रकारे जागृत असलं पाहिजे आणि त्यातून मग या धार्मिक माध्यमातून आपण सामाजिक जागृती चालू करतो. आणि ती आता सर्व मंडळं, कोण रक्तदान शिबिरं करतो, कोण आरोग्य शिबिरं करतो, कोण आणखीन वेगवेगळ्या प्रकारे अंगभूत कलागुणांना वाव मिळेल अशा प्रकारचे कार्यक्रम घेत आहेत. एक माध्यम झालंय आता गणेशोत्सव म्हणजे की कशा प्रकारे आपण या ठिकाणी लोकांच्या जवळ जाऊ शकतो आणि लोकांना आधार देऊ शकतो किंवा लोकांना एक प्रकारे आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकतो. तर त्या दृष्टीने सामाजिक मंडळ काम करत असतात. पण ही आता गल्लीबोळातनं झालेली, म्हणजे घराघरातनं तर एक प्रकारे प्रत्येक लहान मुलाला घरातल्या वाटायला लागतंय की माझ्या घरी पण गणेशाचं आगमन व्हायला पाहिजे. आणि मग ते सुखदुःख विसरून, सर्व काही विसरून आपण त्यात रममाण होतो आरत्यांमध्ये आणि इतर सर्व लोक येत जात असतात, जवळीक वाढते लोकांची आपसातली. त्या माध्यमातून हा गणेशोत्सव म्हणजे एक तुम्हाला काय जनजागृतीचं माध्यम आहे, पण माणसं जवळ आणण्याचं काम
आला रे आला, आला रे आला, आला रे आला, भास्करलेनचा राजा आला.
आज फोनमुळे माणसं दुरावले, गणेशोत्सवाच्या माध्यमातून मात्र आता जवळ येतात.
भास्करलेनचा राजा विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व गणेश भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तो एक 10 दिवसाचा काळ एक वेगळाच काळ असतो, त्याच्यामध्ये सर्व रममाण झालेले असतात.
गणपती बाप्पा,
सर, आपण इथं किती नियोजन, किती कार्यकर्ते आहेत,
बाप्पा पुढच्या वर्षी काही होईना
किती मूर्ती येतात?
हजारो सार्वजनिक सुद्धा शेकडो मूर्ती येतात, म्हणजे अगदी लालबाग परळच्या दादरच्या माहीमपासूनच्या तिकडे जातात, पण त्या शहर जे आहे ते शहर सर्व इकडे एकवटतात या गिरगाव चौपाटीवर.
मुखाने गजानन गेला. जलसबाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ बाबावाडी, जलसबाई सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी सर्वजण भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्याची गणना नाही करू शकत आपण. त्याच्यामध्ये घरगुती गणपती पण असतात, काही छोटी मंडळं असतात, पण मोठी मंडळं सुद्धा शेकड्यांनी येत. त्यामुळे नियोजन म्हणजे काय, आता प्रत्येक सामाजिक संस्था किंवा वेगवेगळे पक्ष सुद्धा आपापले मंडप उभारून त्या त्या ठिकाणी गणेश भक्तांना जे काही आपल्याकडनं देता येईल ते देण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांचं स्वागत करत असतात. त्यामुळे एक उत्साह असतो, अंगात काहीतरी संचारूनच प्रत्येक जण वावरत असतो आणि बघताय तुम्ही काय माहोल आहे तो.
मी रमेश अवताडे, कॅमेरामन मंचर जोशी, बित्तंबातमी.